श्री बाबासाहेब देशमुख पारवेकर महाविद्यालयात मराठी अभ्यास मंडळाचे उद्घाटन. श्री बाबासाहेब देशमुख पारवेकर महाविद्यालयात दिनांक 19 डिसेंबर 2024 रोजी महाविद्यालयात मराठी भाषा अभ्यास मंडळाचे उद्घाटन करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे उद्घाटक डॉक्टर विजय जाधव सर, आदरणीय श्री विलास अंभोरे सर म्हणून उपस्थित होते. डॉक्टर विजय जाधव यांनी आपल्या उद्ध्वस्त तांडा या कथेतील समाजजीवन उलगडून मराठी भाषेचे महत्त्व या विषयावर त्यांनी प्रकाश टाकला. विलास अंभोरे सरांनी विद्यार्थ्यांना व्यक्तिमत्व विकासावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. मराठी विभाग प्रमुख प्राध्यापिका डॉक्टर ए. ए. चौधरी मॅडम यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. प्रमुख उद्घाटकांचे तसेच अतिथींचे शाल आणि श्रीफळ तसेच स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. महाविद्यालयात संकल्प या वार्षिक अंकात लेखन करणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यात मारुती कानकाटे, विजया ठाकरे, कस्क चावरे, अश्विनी शिरपुरे, अपेक्षा ठाकरे या विद्यार्थ्यांना स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन त्यांना गौरवान्वित करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक नितीन जगदीश टेकाम यांनी केले. मराठी अभ्यास मंडळाचे नवनियुक्त अध्यक्ष कोमल मेश्राम हिने अतिथींचे आभार मानले. या प्रसंगी महाविद्यालयाचे श्री श्रीकांत क्षीरसागर तसेच गजू कर्णेवार यांनी विशेष परिश्रम घेतले. या प्रसंगी महाविद्यालयाचे प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी, News 24 aapki awaz.
Jadhav सरासारखं इथं उभं राहून तुम्ही बोलू शकणार नाही. तुम्हाला अपायित करण्याचं तंत्र होतं. हे तंत्र आपल्याला ओळखता आलं पाहिजे आणि हे सगळं जर ओळखायचं असेल तर आपल्याला शिकणं गरजेचं आहे. आपण बघतोय की मागच्या काही वर्षापासून आजची शिक्षण प्रणाली म्हणजे काय याच्यावर मी बोलत असतो. एक प्रकारे विकलांगांची उत्कृष्ट निर्मिती करणारे सक्षम आणि नामांकित कारखाने झालेले आहेत. आपलं मत करा पक्क, सोडा नोकरीवरचा हक्क, निवळ नोकरी नोकरी कराल अवेळी म्हातारे होसाल. निव्वळ नोकरी नोकरी कराल अवेळी म्हातारे होसाल. सरकार आपलं लय लय चांगलं, सरकार आपलं लय लय चांगलं.